अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण चौदा, जयश्री. अनेक परित्यक्ता स्त्रिया आपल्या पोटगीच्या हक्कासाठी न्यायालयाचे उंबरठे झिजवत आहेत, परंतु अनेकदा लांबलचक आणि वेळखाऊ प्रक्रियेमुळे ते हार मानतात. अशा स्त्रियांसाठी the Hindu Adoption and Maintenance Act या कायद्याचा मोठा आधार आहे. जयश्रीच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं. दोन मुलंही झाली. जयश्री मात्र माहेरच्या आधारानं मुकाटपणे एक एक दिवस ढकलत राहिली, तिची काहीच चूक नसताना. तिचं माहेर खेड्यातलं, आई वडील अशिक्षित, हातावरचं पोट, धाकट्या दोन बहिणी लग्नाच्या आणि भाऊ शाळेत शिकणारा. स्वतःच्या हक्कासाठी झगडणं तिला माहीतही नव्हतं आणि परवडतही नव्हतं. तिची नवऱ्याकडे नांदायचीच इच्छा होती. नवऱ्यानं दुसरं लग्न केलं वगैरे शहरी इगो पॉइंट वाटायचे तिला. दोन लुगडी, दोन वेळचं जेवण आणि डोक्यावर छप्पर इतकीच तिची अपेक्षा होती. पण दुर्दैवाने त्यालाही ती पारखी झालेली होती. तिची इच्छा म्हणून दोन चार वेळा तिचा नवरा आणि सासरचे लोक यांच्याशी सामोपचाराने बोलणी करायचा प्रयत्न केला. माझ्या मनाला पटत नव्हतं तरीही जयश्रीलाही नांदव असं तिच्या नवऱ्याला सांगून पाहिलं. पण सासरा फार रगेल होता. त्याची भाषा ही चीड आणणारी होती. व्हय नांदवल की, दोघांना बी पारड्यात ठेवतो आणि मी गंमत बघतो असं म्हणाला आणि पुढची टिप्पणी तर अंगावर शहारे आणणारी होती. तेच काय हाय, बायका झुळझुळीत पातळ नेसून स्टोमोर जात्यात आणि पटकन पेट घेतात. खेडेगावात हे लई होतं बघा. यातले सगळे अर्थ उमगून जयश्री तडक उठून बाहेरच गेली. मग मात्र कोर्टाची पायरी चढायसाठी तिनं मन घट्ट केलं. Criminal Procedure Code section one twenty five प्रमाणे नवऱ्याविरुद्ध पोटगीचा अर्ज दाखल केला. अशिक्षित मऊ मवाळ जयश्री बदलूनच गेली. चकरा मारून, चपला झिजवून तिनं नवऱ्याच्या शेतजमिनीचे उतारे, तो दुधाचा रतीब कुठं किती घालतो त्याची माहिती, त्याचं उत्पन्नाचं साधन यांची माहिती अगदी निगुतीने गोळा केली. दुसऱ्या बायकोपासून झालेल्या मुलांना जयश्रीच्या नवऱ्याचंच नाव लावलेलं होतं. त्याचे पुरावेही आणले. ते अतिशय महत्वाचे होते. साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभं राहून जयश्रीनं धडाक्यात उत्तरं दिली. दुसरं लग्न कोर्टात शाबित झाल्यामुळे पोटगी मिळायला अडचण आली नाही, पण त्या ऑर्डरचा लगोलग काही उपयोग नसतो अनेकदा. नवऱ्याने त्या निकालाप्रमाणे पोटगी दिली नाही तर पुन्हा वेगळ्या वसुलीसाठी अर्ज दाखल करावा लागतो. पुन्हा तेच चक्र, नोटिसा काढणं, वॉरंट काढणं, एक ना दोन.
जयश्रीच्या नवऱ्याचा बोलविता धनी तिचा सासरा होता. नवरा म्हणजे त्याच्या हातातलं बाहुलं. त्यानं लेकाला पटवलं, तिनं कोर्ट दावलं ना, मग नाही द्यायची खावटी तिला, तुरुंगात जावं लागलं तरी बेहत्तर. नाहीतरी त्याला थोडंच तुरुंगात जायचं होतं. गेला तर जयश्रीचा नवरा तुरुंगात जाणार होता. आणि तसंच झालं. तो पोटगी भरेना. तुरुंग वॉरंटशिवाय पर्यायच राहिला नाही. तुरुंगाच्या दोन तीन वाऱ्या झाल्या. एक तर अगदी दिवाळीचा मुहूर्त साधून घडवली, पण त्याची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झालेली होती. एकीकडं बायको स्वस्थपणानं जगू देईना आणि दुसरीकडं बापाचा हटवादीपणा. मलाही शेवटी प्रश्न पडला की त्याला तुरुंगाच्या वाऱ्या घडवणं हा काही उद्देश नाही. जयश्रीचं गाडं मार्गाला लागणं महत्त्वाचं होतं. मग the Hindu Adoption and Maintenance Act section eighteen याप्रमाणे पुन्हा दिवाणी पोटगीसाठी अर्ज दाखल केला. फौजदारी कायद्यानुसार न्याय लवकर मिळतो, पण काही वेळा वसुलीत अडचणी येतात. दिवाणी कामांना त्या मानानं वेळ लागतो, पण पर्यायही उपलब्ध असतात. पोटगी रक्कमही चांगली मिळू शकते. स्त्रीची स्वतंत्र राहण्याची सोय करून मिळू शकते. जयश्रीचा सासरा बेरकी होताच. त्यानं एकत्र कुटुंबाच्या जमिनीचं वाटप झालेलं नाही इथंपासून जयश्रीच्या नवऱ्याला घराबाहेर काढण्यापर्यंत सर्व प्रकार केले. उद्देश एकच, पोटगीचा बोजा शेतजमिनीवर बसू नये म्हणून, जयश्रीची जबाबदारी झटकावी म्हणून. शेवटी कधी ना कधी न्याय मिळतोच. तसं जयश्रीसारखा निकाल झाला. जमिनीवर पोटगीचा बोजा चढला आणि मग कुठे जयश्रीचा नवरा सासरा तडजोडीला आले आणि त्यांनी तिच्या उदरनिर्वाहाची सोय करून दिली. तिच्यासाठी दोन खोल्यांची व्यवस्था केली. एक वेळ अशी होती की जयश्री वर मान करून पाहायची नाही, पण तिच्या नवऱ्यानं आणि सासऱ्यानंच तिच्यावर झगडण्याची वेळ आणली. ती तरी माहेरच्या माणसांवर किती अवलंबून राहणार? हातपाय हलवणं भागच होतं हे तिला वेळेत समजलं. कष्टाला तिची ना नव्हतीच, पण माणसाला स्वतःचं हक्काचं काही लागतं या अनुभवानं जयश्री खरंच शहाणी झाली. म्हाताऱ्या आई-वडिलांचा आधार आणि धाकट्या भावंडांची करती बहीण. The Hindu Adoption and Maintenance Act nineteen fifty six section eighteen. धन्यवाद.